प्रीती लहान असतानाच तिचे आई बाबा तिला सोडून गेले. तिच्या आई बाबांना कॅन्सर असल्यामुळे त्यांच्यावर उपचार सुरू असतानाच त्यांना मरण आले. आणि तेव्हापासूनच आपली प्रीती आई बाबांपासून पोरकी झाली. लहानपणापासून प्रीतीचा सांभाळ तिचे मामा रमाकांत आणि मामी छाया करत होते. तसेही तिच्या मामा आणि मामींना अजून मूलबाळ नव्हते म्हणून ते प्रीतीवर खूप प्रेम करायचे. पण अचानक तिच्या मामींना दिवस गेले आणि त्यांच्या घरात अजूनच आनंदाचे वातावरण पसरले. खूप हॅपी होते मामा आणि मामी. ते प्रीतीला पण सांगायचे, तुझ्यासोबत खेळायला दीदी नाहीतर दादा येणार आहे. आणि त्यांचे बोलणे ऐकून प्रीती टाळ्या वाजवायची. खूप होते हॅपी सगळे. मामा पण मामीची खूप काळजी घेत होते. असेच काही दिवस गेले आणि अचानक जे व्हायचे नाही तेच झाले. मामा, मामी आणि प्रीती डॉक्टरकडे गेले होते. मामींची सोनोग्राफी होती म्हणून. सगळं काही ठीक होतं. ते घरी यायला निघाले होते. पण अचानक प्रीती समोर बाहुली विकणाऱ्या मुलाजवळ पळत जाते. नेमका तो मुलगा रोडच्या मधोमध उभा असतो. इकडे मामा मेडिकलमधून औषध घेत होते. मामीचे लक्ष प्रीतीकडे जाते आणि त्या प्रीतीला वाचवण्यासाठी तिकडे जायला लागतात. त्यांचे लक्ष प्रीतीकडे होते आणि रोडवरून एक भरधाव वेगाने कार येत असते. मामी अशा अचानक समोर आल्यामुळे त्या कार ड्रायव्हरचे पण लक्ष विचलित होते आणि तो मामींना वाचवण्यासाठी स्टेअरिंग वेगळ्या दिशेने करतो. पण मामींना कारचा धक्का लागतो आणि मामी पोटावर जोरात फेकल्या जातात आणि पोटावर पडल्यामुळे तिथेच ओरडतात आणि बेशुद्ध पडतात. इकडे प्रीती पण घाबरून मामींकडे पाहते आणि रडत मामी मामी बोलत असते. अचानक तिथे गर्दी होते आणि प्रीतीच्या रडण्याचा आवाज मामांना येतो आणि ते पळतच तिथे येतात. समोरील दृश्य बघून आधी तर ते घाबरतात, पण स्वतःला सावरत मामींना ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतात. मामींची कंडिशन खूप क्रिटिकल असल्यामुळे डॉक्टर त्यांना घेऊन ओटीमध्ये जातात. जवळजवळ 4 ते 5 तास होऊन जातात, पण आतून कोणीही बाहेर आले नव्हते. मामा पण खूप टेन्शनमध्ये असतात. प्रीती तर मामांना मिठी मारून रडत असते. मामा तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला रडू नकोस म्हणून सांगत असतात. तोच डॉक्टर बाहेर येतात. त्यांना बघून मामा त्यांच्या जवळ जातात. डॉक्टर मामांच्या खांद्यावर हात ठेवत, ते बाळाला आम्ही वाचवू शकलो नाही. ते ऐकताच मामांच्या डोळ्यात अश्रू ओघळू लागतात. पण मामा स्वतःला सावरत, छाया कशी आहे? त्या ठीक आहे, पण त्या आता कधीच आई होऊ शकत नाही. एवढं बोलून डॉक्टर निघून जातात आणि मामा खाली बसून रडायला लागतात. त्यांना रडताना बघून प्रीती पण रडायला लागते. मामा तिला मिठीत घेतात आणि रडू नको म्हणून सांगत असतात. ते स्वतःला सावरतात आणि आतमध्ये जातात. नुकतीच मामींना जाग आल्यामुळे त्यांना काही कळत नव्हतं. मामा दिसताच मामी त्यांच्याकडे पाहत, आपले बाळ कुठे आहे? मामा रडत, आपले बाळ नाही राहिले. हे ऐकताच मामी पण रडायला लागतात. छाया, तू कधीच आई होऊ शकत नाही. हे सुद्धा मामा त्यांना सांगतात आणि मामींना खूप मोठा धक्का बसतो. पण अचानक मामी रडायच्या थांबतात आणि त्या प्रीतीकडे रागाने पाहत, सगळं काही हिच्यामुळे झाले. ही तिकडे गेली नसती तर कदाचित आपले बाळ आज आपल्यासोबत असते.
आणि तेव्हापासून मामी प्रीतीचा राग करायला लागल्या. तर ही आहे आपल्या कथेच्या हिरोईनची फॅमिली. आता वळूया कथेच्या हिरोच्या फॅमिलीकडे. मानव आपल्या कथेचा हिरो. तो पण 4-5 वर्षाचा असताना त्याच्या वडिलांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला आणि तेव्हापासून त्याची आई मानव आणि त्याच्या दोन बहिणींचा सांभाळ करत होत्या. बहिणी मोठ्या असल्यामुळे त्यांना त्यांचे वडील गेल्याचे दुःख कळत होते. पण मानव मात्र लहान असल्यामुळे त्याला एवढं काही कळत नव्हतं. तसा लहानपणापासून मानव नावाप्रमाणे शांत होता. तो आणि त्याचा अभ्यास एवढंच त्याला माहिती होतं. त्याचे बाबा स्कूलमध्ये मुख्याध्यापक होते. तसे त्याच्या आईचे B.Ed झाले होते, पण त्या घरीच मुलांचा सांभाळ करत होत्या. पण अचानक त्यांच्या घरावर दुःखाचा डोंगर कोसळल्यामुळे त्यांनी खचून न जाता मानवच्या वडिलांच्या स्कूलमध्ये जॉईन केले आणि त्या नोकरी करून त्यांच्या मुलांचा सांभाळ करत होत्या. स्वतः टीचर असल्यामुळे त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलींनाही चांगले शिक्षण दिले. मोठी बहीण निहारिका इंजिनियर होती. तर लहान बहीण वर्षाने पण D.Ed complete करून ती पण ZP स्कूलमध्ये टीचर होती. निहारिकाला चांगले स्थळ आल्यामुळे शीतलबाईंनी तिचे लग्न लावून दिले. निहारिका तिच्या नवऱ्यासोबत कॅलिफोर्नियाला असते आणि लहान मुलगी वर्षा ही पुण्यातच औंधला असते आणि शीतलबाई पण पुण्यातच रावेतला असतात. वर्षाला पण कॉलेजमध्ये प्रोफेसर असणारे हर्षल यांनी लग्नासाठी मागणी घातली. ते स्थळ चांगले असल्यामुळे शीतलबाईंनी वर्षाचे पण लग्न लावून दिले. शीतलबाईंच्या दैवामुळे त्यांना दोघं जावई खूप छान मिळाले. त्या त्यांच्या मुलींबद्दल निश्चिंत होत्या. कसलंच टेन्शन नव्हतं शीतलबाईंना त्यांच्या मुलींबद्दल. मानव पण हुशार असल्यामुळे त्याने पण पुण्याच्या COEP कॉलेजमधून इंजिनिअरिंग कंप्लीट केले होते. त्याला चांगल्या पॅकेजचा जॉब पण मिळाला होता. पण त्याला कॉलेजमध्ये लेक्चरर व्हायचे होते आणि त्याने तेच केले. त्याने पण कॉलेज जॉईन केले. तिथे पण त्याला चांगला पगार मिळाला. तिघही मुलांचे यश बघून शीतलबाई खूप आनंदित होत्या. त्या सध्या रिटायर्ड होऊन घरी असायच्या. लहानपणापासून शांत असणारा मानवने आईची खूप मनापासून काळजी घेतली होती. तसा खूप समजूतदार होता आपला मानव. पण नोकरी आणि आईची काळजी करण्यात कधी तो 29 वर्षाचा झाला कळले सुद्धा नाही. एक आई म्हणून शीतलबाईंना मानवच्या लग्नाबद्दल काळजी वाटू लागली. कारण मानवसमोर लग्नाचा विषय काढला की मानव काही बोलायचा नाही. पण शीतलबाईचे म्हणणे होते की योग्य वयात लग्न झाले की सगळे काही बरोबर होते. म्हणून त्या रोजच लग्नाचा विषय घेऊन मानवच्या पुढे मागे करायच्या. तर ही होती आपल्या कथेच्या हिरोची फॅमिली आणि हिरोच्या आयुष्यातील काही क्षण. आता कथेकडे वळूया. प्रीती दिसायला खूप सुंदर. रंगाने गोरीपान, ओठांच्या वर असणारी नाजूक तीळ, कमरेच्या खाली येणारे लांब सिल्की केस. प्रीती नावाप्रमाणे शांत आणि कमी बोलणारी. मामींच्या दबावाखाली वाढलेली. आज प्रीतीचा वाढदिवस होता. आज 18 वर्षाची झाली होती प्रीती. कॉलेजच्या दुसऱ्या वर्षाला होती, BCA ला. आज आपल्या प्रीतीचा वाढदिवस आहे. पण असून नसल्यासारखा. तिच्या वाढदिवसाने कुणाला काहीही फरक पडणार नव्हता. त्या घरात ती मामींना खूप घाबरायची. का घाबरायची त्याचे कारण तुम्हाला कळलेच असेल. तिने घरातील सगळे काम आवरली आणि तिची तयारी करून ती कॉलेजला जायला निघाली.
प्रीतीला एकच मैत्रीण होती. ती आधी गणपती बाप्पाच्या मंदिरात गेली आणि तिने बाप्पाचा आशीर्वाद घेतला. तिला माहिती होतं मामी तिला कधीच विश करणार नाही म्हणून आणि मामांना कदाचित असेल आठवण पण त्यांना किती कामं असतात म्हणून ती मंदिरात गेली होती. मनोभावे बाप्पाचा नमस्कार केला आणि कॉलेजला जायला निघाली. कॉलेज तिच्या घरापासून बरेच लांब होते. प्रीती बसने जायची पण बस स्टॉप पण तिच्या घरापासून लांब असल्यामुळे ती चालत तिथपर्यंत जायची. आज मामी बाहेर जाणार असल्यामुळे प्रीती एकटी होती आणि तिने आज काहीही खायला बनवले नाही आणि तशीच कॉलेजला जायला निघाली. ऊन चांगलेच होते आणि त्यात प्रीतीने काही खाल्ले पण नव्हते. ती कशीबशी बस स्टॉप जवळ पोहोचली आणि तेव्हाच भरलेली बस आली. त्यात कशीबशी जागा करत चढली. खूप गर्दी असल्यामुळे बराच वेळ उभी होती. काही वेळाने तिचे कॉलेज आले आणि प्रीती उतरली. खाली उतरताच तिला गरगरल्यासारखे झाले. पण तिने त्याच्याकडे लक्ष दिले नाही आणि ती तिच्या क्लासमध्ये आली. प्रीतीला एकच मैत्रीण होती आरती. ती आरतीजवळ जाऊन बसली. काहीच खाऊन आली नसल्यामुळे तिच्या चेहऱ्यावरून कळत होते. ती क्लासमध्ये जाऊन बसली. अजून लेक्चरला वेळ होता. इकडे मानवला आई आवाज देत होत्या. मानव तुझं आवरून झाले असेल तर बाहेर ये आणि नाश्ता करून घे. हो हो आलोच. त्याचा आतमधून आवाज आला आणि 10 ते 15 मिनिटांनी मानव त्याचं आवरून बाहेर आला. आई आणि तो नाश्ता करत असताना नेहमी बडबड करणारी त्याची आई आज शांत होती. तो नाश्ता करत आईकडे पाहत, काय झाले आज? माझ्या आईने काय मौन व्रत केले आहे का? काय बोलणार तुझ्यासोबत? ज्या विषयावर बोलायचं तो विषय तुला आवडत नाही. म्हणून मी काय म्हणते, एकदा मुलगी पाहायला काय हरकत आहे ना? आई किती वेळा सांगून सुद्धा तू तोच विषय घेऊन का येतेस गं माझ्याकडे? अरे 29 वर्षाचा झालास ना? मग कधी लग्न करणार आहे? तिशीचा झाल्यानंतर? आई पण रागाने त्याच्याशी बोलतात. अरे तुझ्या जिजूंचा फोन आला होता. त्यांच्या पाहण्यात एक मुलगी आहे. तू हो बोललास तर रविवारी जायचं का? आई मला उशीर होतोय. आणि तो पटापट त्याचा नाश्ता फिनिश करतो आणि त्याची बॅग घेऊन कॉलेजला निघून जातो. आई मात्र विचार करत, बच्चू तू या लग्नाच्या बाबतीत कितीही पळायचा प्रयत्न केलास ना तरी लक्षात असू दे मी तुझी आई आहे. बघ तुझे लग्न लावून देते की नाही. आणि त्या काहीतरी विचार करत हसत असतात. इकडे प्रीती कसेबसे लेक्चर करत होती. लेक्चर संपताच ती बाहेर जाते आणि पाणी पिते. आता त्यांचे प्रॅक्टिकल असल्यामुळे प्रीती आणि आरती लॅबकडे जात होत्या. त्यांचे कम्प्युटरचे प्रॅक्टिकल होते. प्रीती हुशार असल्यामुळे सगळ्या टीचर्सची आवडती होती आणि आज तिच्या पण फेवरेट सरांचे म्हणजेच आपल्या मानवचे जिजाजी हर्षल यांच्या विषयाचे प्रॅक्टिकल होते म्हणून प्रीती हॅपी होती. त्यांचे प्रॅक्टिकल चालू होते. एक एक करून सर सगळ्यांना प्रश्न विचारत होते पण त्यांना अपेक्षित उत्तर मिळत नाही. ते प्रीतीला विचारतात पण प्रीतीचे अजिबात लक्ष नव्हते. तिच्या चेहऱ्यावर थकवा स्पष्ट दिसत होता. हर्षल सर प्रीतीजवळ येतात आणि तिला आवाज देतात. प्रीती त्यांच्या आवाजाने भानावर येते.
ती सरांना समोर बघून उठून उभी राहते. अगं बस बस, तुझं लक्ष कुठे आहे? तुझी तब्येत ठीक आहे ना? हो सर, मी ठीक आहे. प्रीती हळूच बोलते. सर तिला प्रश्न विचारतात आणि त्यांना प्रीतीकडून जे उत्तर अपेक्षित होते तेच प्रीती त्यांना देते. आणि सर एकदम हॅपी होतात, कारण आपली प्रीती होतीच हुशार, म्हणून तर सगळ्यांची फेवरेट होती ती. प्रॅक्टिकल करून ती घरी जायला निघाली होती. सकाळी ज्या मंदिरात गेली होती तिथे आता पूजा सुरू होती आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना प्रसाद पण मिळत होता. प्रीती विचार करत असते, आज जाऊ की नको जाऊ. तोच तिच्या हातात कुणीतरी प्रसाद देते. ती समोरील व्यक्तीला thank you म्हणते आणि तिथेच साईडला जाऊन ती प्रसाद खाते. शिऱ्याचा प्रसाद तिच्या तोंडात पडल्यामुळे तिला खूप फ्रेश वाटत होते. कारण बिचारीने सकाळपासून फक्त पाणी पिले होते, काहीही खाल्ले नव्हते. काही वेळ मंदिरात घालवून ती घरी जायला निघते. इकडे हर्षल पण कॉलेजमधून नुकताच घरी पोहोचला होता. तो फ्रेश झाला आणि हॉलमध्ये येऊन बसला. तोच वर्षाने त्याच्यासाठी पाणी आणले. अहो चहा घेणार? त्याने पण हो म्हणून मान हलवली आणि वर्षा मॅडम 10 मिनिटातच मस्त कडक आल्याचा चहा घेऊन आल्यात. दोघे चहा पीत गप्पा मारत असतात. अहो आईंचा फोन आला होता. तिला कोणीतरी मानवसाठी एका मुलीचे स्थळ सुचवले आहे. थांबा, आईने मला व्हॉट्सअपला पाठवले आहे. आणि ती तिचा मोबाईल घेते आणि हर्षलला वाचून दाखवते. मुलीचे नाव प्रीती गोविंद माने, BScच्या दुसऱ्या वर्षाला आहे. ती लहान असतानाच तिचे आई बाबा कॅन्सरमुळे गेले. आता ती तिच्या मामा मामींजवळ राहते. म्हणजे तिचे आई बाबा गेल्यानंतर त्यांनीच तिचा सांभाळ केला आहे. इकडे हर्षल विचार करत, ही तीच प्रीती आहे का? तिच्याबद्दल आमच्या कॉलेजची शांत आणि हुशार मुलगी. वर्षा आईंनी फोटो पाठवला आहे का? हो हो पाठवला आहे, थांबा मी दाखवते तुम्हाला. आणि ती मोबाईल हर्षलला देते. फोटो पाहताच हर्षलच्या चेहऱ्यावर स्माईल येते. छान आहे मुलगी. हर्षल मोबाईल वर्षाला देत म्हणतो, हो ना, मला पण खूप आवडली. अगं आपल्याला आवडून काय फायदा, ज्याला लग्न करायचे आहे त्याला आवडली पाहिजे ना. इथे तुझ्या भावाला अजून तरी लग्न करायचे नाहीये. हर्षल वर्षाला चिडवत म्हणतो. अहो अगं मस्करी करतोय तुझी. पण मानवसाठी प्रीती एकदम परफेक्ट आहे. दोघांची जोडी खूप छान दिसेल. आमचे साले साहेब पण काही कमी नाहीये, खूप हँडसम आहेत. मी तर म्हणतो कॉलेजमध्ये त्याच्या लेक्चरला न येणाऱ्या मुली पण त्याला पाहण्यासाठी लेक्चरला येत असतील. हर्षल हे बोलताच वर्षा हसायला लागते. खरंच बोलताय तुम्ही. माझा भाऊ आहेच हँडसम. मला पण आवडेल प्रीती माझी वहिनी झालेली. ते बोलत असताच तोच वर्षाला आईचा फोन येतो आणि ती फोन घेते. इकडे प्रीती घरी पोहोचते आणि फ्रेश होते आणि बेडवर आडवी होते. सकाळी मामी बाहेर गेल्यामुळे प्रीतीने काही खायला बनवले नव्हते. तिला मामीने भेंडीची भाजी बनवायला सांगितले होते, पण भेंडी तशीच होती. त्या विचार करत प्रीतीने भेंडी बनवली नाही म्हणजे तिने काहीही खाल्ले नसेल. त्या मिठाईचा बॉक्स घेऊन मामांजवळ येतात आणि त्यांच्या हातात तो बॉक्स देतात. मामा आश्चर्याने मामींकडे पाहतात.
ते कार्यक्रमाला गेली होती तिथे मिळाला. ते आज प्रीती 18 वर्षाची झाली. सकाळी मी तिला सांगितले होते भाजीपोळी बनव म्हणून, पण तिने काहीही बनवले नाहीये. म्हणजे तिने काही खाल्ले नसेल. जा तिला ही मिठाई द्या. आज मामी जे काही बोलत होत्या त्यावर आधी मामांचा विश्वास बसला नाही. त्यांना तर काही वेळासाठी वाटून गेले स्वप्न तर नाही ना म्हणून. पण हे स्वप्न नव्हते, खरंच होते. ते गोंधळून उभे राहतात. त्यांना वाटत होतं छाया त्यांची मजा तर नाही ना करताय. पण छाया खरंच बोलत होती. मामा काही न बोलता प्रीतीच्या रूमजवळ येतात आणि तिला आवाज देतात. प्रीती उठून मामा या ना. मामा तिच्याजवळ जाऊन बसतात. मामा तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. कारण त्या घरात तिला समजून घेणारे तिचे मामाच असतात. तशा मामी पण चांगल्या होत्या, पण जी घटना घडून गेली होती त्यामुळे त्या प्रीतीला त्रास देत होत्या. मामा बोलताच ती मामांना घट्ट मिठी मारते. बाळा आज अजिबात रडू नकोस, ते तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात. बाळा जेव्हा पण मी तुला पाहतो तेव्हा माझ्या ताईची आठवण येते. तू अगदीच ताईसारखी दिसतेस. बाळा मला माहिती आहे तुझ्या मामीने तुला खूप त्रास दिला आहे आणि अजून पण देते. तुला त्रास होणार नाही यासाठी मी उपाय शोधला आहे. बाळा तू लग्न कर आणि तुझ्या नवऱ्यासोबत सुखी राहा, म्हणजे तुला मामींच्या त्रासापासून सुटका तरी मिळेल. मामी प्रीतीचा खूप छळ करत होत्या. कधी कधी चांगल्या वागायच्या पण कधी कधी खूप त्रास द्यायच्या. प्रीती मात्र सगळं सहन करायची. एका शब्दाने मामींना प्रतिउत्तर द्यायची नाही. मामांनी तिच्या भल्याचा विचार केला होता. पण एवढ्या लवकर लग्न तिच्या मनात विचार येताच तिचे डोळे काठोकाठ भरून येतात. बाळा माझी खूप मनापासून इच्छा आहे तू लग्नासाठी होकार द्यावा. देशील ना होकार? प्रीती काही बोलत नाही. तशी मामांना मिठी मारून रडत असते. ती स्वतःला सावरत, मामा मला थोडा वेळ द्या, मी माझा निर्णय तुम्हाला सांगते. ठीक आहे बाळा, तू विचार कर आणि तुझा निर्णय सांग. मामा ते मी थोड्या वेळासाठी मंदिरात जाऊ का? हो हो जा ना. मंदिर तिच्या घरापासून थोडे लांब असल्यामुळे ती फ्रेश होते आणि चालतच तिकडे जायला निघते. इकडे वर्षा तिच्या आईसोबत बोलत होती. आई मला आणि तुझ्या जावयाला प्रीती खूप आवडली. आपल्या मानवसाठी एकदम परफेक्ट आहे ती. दोघांची जोडी छान दिसेल. हो गं, मला पण मुलगी खूप आवडली. पण आपल्या नवरदेवाला आवडली पाहिजे ना. सकाळचा फोटो पाठवला आहे, अजून पाहिला नाहीये तुझ्या भावाने. आई नको काळजी करूस तू. कामात असेल म्हणून पाहिला नसेल. पण बघ त्याने फोटो पाहताच त्याला पण प्रीती आवडेल बघ. तू जे म्हणते तसंच होऊ दे बघ. बरं चल ठेवते फोन. आणि त्या फोन ठेवतात. मानव त्याच्या कामाच्या बाबतीत एकदम कडक होता. तो मुलांना खूप चांगल्या प्रकारे शिकवत होता. मुलं पण त्याचे लेक्चर मन लावून करत होते. मानव त्याचं आवरून निघणारच तोच त्याला त्याच्या बालपणीचा मित्र रवी चा फोन आला. रवीने त्याला नेहमीच्या जागेवर भेटायला बोलावले होते. मानवकडे पण वेळ असल्यामुळे तो फोन ठेवून तिकडे जायला निघाला. काही वेळातच तिथे पोहोचला. रवी आधीच तिथे येऊन मानवची वाट पाहत होता. मानव दिसताच रवीने दोन कटिंगची ऑर्डर दिली. मानव रवीजवळ येऊन बसला आणि तोच त्यांना कटिंग सुद्धा आला.
ते दोघं चहा पीत होते पण शांत होते. शेवटी न राहवून रवी मानवला विचारतो, काय रे कॉलेजमध्ये काही झाले का? नाही म्हणजे तू एवढा शांत आहे म्हणून विचारले. मानव त्याच्याकडे पाहत, माझ्या शांततेचं कारण तुला पण चांगलेच माहिती आहे. रवी विचार करत, मानव आज पण मावशीने तुझ्या लग्नाबद्दल? मानव हो म्हणून मान हलवतो. रवी त्याच्या हातावर हात ठेवत, मित्रा नाराज नको होऊ पण मावशी जो काही विचार करताय तो तुझ्यासाठीच करताय आणि मला नाही वाटत त्या काही चुकीचा विचार करताय. तुझ्यासाठी योग्य तोच विचार त्या करताय. हे बघ, अशा काही गोष्टी असतात ज्या नकळत आपल्या आयुष्यात घडतात. त्या गोष्टींपासून आपण कधीच पळू नये. कदाचित त्या गोष्टींच्या येण्यामुळे आपल्या आयुष्यात आनंद येणार असेल तर काय हरकत आहे ना मित्रा? रवी त्याला बराच वेळ समजावत असतो आणि मानव पण त्याचे बोलणे मन लावून ऐकत असतो. तोच रवीचा फोन वाजतो. त्याच्या बायकोचा फोन असतो. रवी त्याचा मोबाईल मानवला दाखवत, बघ ही एक व्यक्ती रात्री कितीही भांडली तरी सकाळी उठून जेवणाचा डबा करून देते. एवढंच नाही ऑफिसमधून घरी जायला थोडा उशीर झाला तरी काळजीने फोन करून विचारते. असं कुणीतरी पाहिजे मित्रा आयुष्यात. एवढं बोलून रवी फोन घेतो. हां बोल रितू. अहो आज उशीर झाला तुम्हाला यायला म्हणून फोन केला. हो अगं येतोच होतो. ते मानवला भेटायला आलोय. येतोच थोड्या वेळात. बरं ठीक आहे निघालात की मेसेज करा आणि सावकाश या. हो हो करतो. आणि तो फोन कट करतो. रवी स्माईल करत, बघ आज घरी यायला उशीर झाला तर काळजीने फोन केला तुझ्या वहिनीने मला. रवीचे बोलणे ऐकून मानवला वेगळीच फिलिंग आली. इकडे प्रीती बाप्पाचे दर्शन घेऊन बाहेर बाकावर बसली होती. मामांच्या बोलण्याचा विचार ती करत होती. विचार करून ती घरी जायला निघाली. रस्त्याने चालत असताना रस्त्यावर एक वेडीबाई दगड फेकून मारत होती आणि नेमके प्रीतीचे लक्ष नसल्यामुळे तो दगड तिच्या कपाळाजवळ लागतो आणि प्रीती बेवडते. लागलेल्या ठिकाणावरून रक्त येत असते. आणि समोरील वेडीबाई टाळ्या वाजवत असते. प्रीती एकदा त्या बाईकडे पाहते आणि तिथून निघून जाते. कारण घरी जाऊन काय सांगणार होती, कसे लागले तिला या विचाराने ती घाबरली होती. मामा तर काही बोलले नसते पण मामी? ती घाबरतच घरी पोहोचते. मामा आणि मामी समोरच हॉलमध्ये बसलेले असतात. तिच्या कपाळाच्या तिथून रक्त येत होते. ते बघून मामा उठून तिच्याजवळ जाणार तोच मामींचा करारी आवाज त्यांच्या कानावर पडतो आणि ते जागच्या जागीच थांबतात. प्रीती तर मामींचा आवाज ऐकून घाबरली होती. आता मामी काय करेल आणि काय नाही हा विचार तिच्या मनात येत होता. मामी तिच्याजवळ येताच तशी ती घाबरून मागे सरकते. मामी तिच्या चिनला पकडून लागलेल्या ठिकाणी पाहत असतात. पाहून झाल्यानंतर त्या काही न बोलता त्याच्या रूममध्ये निघून जातात. मामा तिला सोफ्यावर बसवतात. तिला विचारणार तोच मामी रूममधून येताना दिसतात. पण त्यांच्या हातात फर्स्ट एड बॉक्स बघून मामा आणि प्रीती दोन्ही शॉक होतात. मामी काही न बोलता तिची जखम क्लीन करतात आणि त्यावर मलम लावून पट्टी लावतात. तिच्याकडे पाहत, मी जेवणाची तयारी करते, तुम्ही या किचनमध्ये. आणि त्या निघून जातात. मामा आणि प्रीती शॉक लागल्यासारखे एकमेकांकडे पाहतात.
कारण आजपर्यंत प्रीती सकाळ आणि संध्याकाळचे जेवण बनवत होती. खूप कमी वेळा असे झाले होते की मामीने जेवण बनवले आहे म्हणून. आज मामीने जेवण बनवल्यामुळे प्रीतीला मनातून आनंद झाला होता. ते दोघं किचनमध्ये येतात आणि जेवायला बसतात. समोरील ताटात पाहतात तर प्रीतीला आवडणाऱ्या गोष्टी ताटात दिसत होत्या. प्रीतीला तर वाटत होते हे स्वप्न तर नाही, पण खरंच मामीने तिच्यासाठी बनवले होते. आज मामा पण आनंदित होते. सकाळी जास्त काही खाल्ले नसल्यामुळे प्रीती पोट भरून जेवते. जेवण झाल्यानंतर ती किचन आवरणार तोच मामीचा करारी आवाज तिच्या कानावर पडतो. किचनचं नाही आवरले तरी चालेल, जा जाऊन आराम कर. प्रीती पण काही न बोलता तिच्या रूममध्ये निघून जाते. आज कधी नव्हे ते तिला काही आनंदाचे क्षण अनुभवायला मिळाले होते. ती बेडवर लेटून मामीच्या वागण्याचा विचार करत असते. इकडे मानव रवीला भेटायला गेल्यामुळे त्याला घरी यायला उशीर झाला होता. तो हॉलवरून एक नजर फिरवतो, त्याच्या रूममध्ये फ्रेश व्हायला निघून जातो. फ्रेश होऊन खाली येतो आणि त्याच्या आईजवळ जाऊन बसतो. आई सोफ्यावर बसून पुस्तक वाचत होत्या. तो येताच आई पुस्तक बाजूला ठेवतात आणि मानवकडे पाहत, मानव मी तुला व्हॉट्सअपला मुलीचा फोटो पाठवला आहे, पाहिलास का तू? ते आई खूप काम असल्यामुळे लक्षात नाही राहिले आणि तो मोबाईल ऑन करून फोटो पाहतो. बराच वेळ फोटो पाहत असतो. त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून आईच बोलतात, तुझ्यापेक्षा 11 वर्षांनी लहान आहे ती. आता तू जास्त विचार करू नकोस. आधी असेच लग्न होत होते, मुलगा मोठा तर मुलगी लहान. आणि तुझा निर्णय तू नाही सांगितला तरी माझा निर्णय तुला सांगते. मला सून म्हणून हीच मुलगी हवी आहे आणि तू तिला नकार दिला तर मी हे घर सोडून निघून जाईल. मग शोधत बस तुझ्या आईला. त्या जवळजवळ त्याला धमकीच देतात. चल जेवण करून घे. दोघं पण शांततेत जेवण करतात. एका शब्दाने कोणी काही बोलत नाही. जेवण झाल्यानंतर आई त्यांच्या आणि मानव त्याच्या रूममध्ये निघून जातो आणि बेडवर आडवा होतो आणि त्याच्या मनात प्रीतीबद्दल विचार येतो आणि तो मोबाईल ऑन करून तिचा फोटो पाहत असतो. फोटो पाहत त्याला कधी झोप लागते त्याला पण कळत नाही. इकडे प्रीती पण मामीचा विचार करत कधी झोपते तिचे तिला पण कळत नाही. बघूया पुढील भागात मानव प्रीतीसोबत लग्न करेल का? प्रीती पण त्याच्यासोबत लग्न करायला तयार होईल का? काय निर्णय असेल दोघांचा? आणि त्यांचे लग्न झाले तरी मानव तिचा पत्नी म्हणून स्वीकार करेल का? कथेचा पुढील भाग ऐकण्यासाठी पाहत रहा तुला जपणार प्रेमाने. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.